इंस्टिट्यूट महाराष्ट्र महाराष्ट्र बुलंद आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा दुमरे ग्रामपंचायत हद्दीत विविध कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते करण्यात आला दुमरे ग्रामपंचायत सरपंच सुभाष भोपी यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे होत असून दिनांक पंधरा एप्रिल दोन पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवनसई येथे अंगणवाडी बांधकामाचे भूमिपूजन धुंद्रेपाडा येथील अंगणवाडीचे भूमिपूजन सिमेंट लोकार्पण हे तीन कामे भूमिपूजन व लोकार्पण खासदार बारणे शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे तालुका प्रमुख रुपेश ठुमरे सरपंच सुभाष भोपी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं यावेळी ग्रुप ग्रामपंचायत धुंद्रे उपसरपंच शीतल भोपी सदस्य जयदास चौधरी विश्वास पाटील महेश पाटील सुप्रिया करमेलकर राणी सिनारे ललिता चौधरी शकुंतला गोसावी, भोपी, कमला वाघमारे भारत भोपी माधू गायकर व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते वेल तालुक्यातील धुंद्रे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो गावचे सरपंच सुभाष ज्योति शिवसेनेचे माझे सहकारी प्रमुख रामदास शवाळे तालुका रूपेश उंबरे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं त्याचबरोबर जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं या दृष्टिकोनातून राज्य सरकार केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती त्यानुसार त्या बंधाराचा लोकार्पण सोहळा देखील होतं राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं त्यातून गाळ देखील काढला जातो जल जीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग होऊन या परिसरामध्ये दे देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो ग्रामीण भागामध्ये शाळेंची व्यवस्था खूप हलाखीची आहे आणि त्या दृष्टिकोनातून धुनरे ग्रुप ग्रामपंचायतीला दोन गावामध्ये आपण शाळेचं संकुल बांधून देण्याच्या संदर्भामध्ये अंगणवाडी बांधून देण्याच्या संदर्भामध्ये आज भोजन होते या अंगणवाडी भविष्यामध्ये त्या भागातील लहान मुलांना इतकेच उपयोगी पडतील आणि अशाच पद्धतीने मला आज सरपंचांनी या ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीची मागणी केली अंतर्गत रस्त्याच्या अनेक ठिकाणच्या मागणी केलेल्या भविष्यामध्ये आम्ही सगळी कॉर्डिनेशन ठेवून ही कामं करू शेवट ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे तुम्ही कोणत्या विचाराचे राहू द्या कोणत्या पक्षाच्या विचाराचे राहू द्या लोक काम करतात लोकांसाठी काम करतात म्हणून त्यांना सगळ्या प्रकारचे सहकार्य करण्याची भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून सातत्यानं ठेवतो आणि भविष्यात देखील ठेवेल ज्या ज्या अडचणी असतील आता आपण उल्लेख केला आंदोलनची अडचण असेल किंवा अन्य काही अडचणी असतील तर त्या भविष्यामध्ये मार्गी लावण्याचं काम करतो मा गुरुग्रामपंचायत डोंगरी यांच्या पाच गावच्या आधीमध्ये शिवनसे शिवनसाई या आदिवासी वाडी किंवा आदिवासींचा गाव हे आग्रे समाजाचा आहे आदिवासी आणि आडि बौद्ध थोडे आहे आणि मराठा समाज याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती म्हणजे दुरवस्त झाली आणि त्यांची वारंवार मागणी होती तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शेवाळे साहेब यांना विनंती केली त्याच्या त्यांच्या त्या फंडातून तेही ते अंगणवाडीचं ते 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 काम काढलं गेल्या वर्षी काढलं होतं त्याच्याकरता पाच लाख रुपये होते अंदा ते अजून सहा लाख रुपये टाकले असे करून अकरा लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला आणि तसेच आमचा पारा पाळा धुंद्राबाडा गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिकड होती तिथंसुद्धा अंगणवाडी तेच सेम अकरा लाख रुपये तिथं टाकले ते केले होते आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं साहेब रामदास शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला तर जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा पाचगावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला कारण पाचही गावच्या का स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी पाचगावला येतं आता कितीही पाणी पाचगावाने पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही कारण आजच्या घडीला तिथं जवळजवळ पाच सहा फूट पाणी सात फूट पाणी आहे आणि त्याचे हे साहेब इंजिनियर इंजिनियर साहेब यांचा प्रयत्न आहे हे कॉन्ट्रॅक्टर कुठं आहे हे कॉन्ट्रॅक्टर हे कॉन्ट्रॅक्टरांचा प्रयत्न आहे तसे आमचे विश्वास पाटील की शांताराम पाटील हे आमचे सदस्य किंवा दीपक पाटील या बॉडीचं आमच्यावर साईट आहे तेही केलं आणि आमचे ग्रामसेवक आता झाले पण त्यांचं कार्य आणि पत्रव्यवहार करण्याची पद्धत ती मला शिकायला भेटली मला वाटत मी छान आहे मला ते पत्र पत्रव्यवहार हुशार आहे आणि एवढं एवढं बोलून एवढं सांग इच्छितो का आज रोजीला कामांचा बारणेसाहेब आल्यामुळं आम्हाला बाकी ऊर्जा आता आंबोलन झाली घटनाघाडीचा प्रश्न याने विचारला तो सुद्धा प्रश्न सुटेल शंभर टक्के अशी आम्हाला गॅरंटी वाटतं आणि केंद्रात ज्या निधी पडून आहेत कारण काही अल्पमसंख्येच्या निधी आता अलिबागला दोनशे कोटी रुपये परत गेले कारण परत गेले अशा ये परत जाण्याऐवजी खेडोपाड्यामध्ये जर कामं झाली तर ते चांगलं होईल आणि ते बारणेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू एवढं बोलून दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज